विनयजी देशपांडे करतायत. माननीय शिवराजजी काटकर यांचा सन्मान करतायत सुमठाणकर साहेब. मी त्यांना विनंती करते की शिवराजजी काटकर यांचा सन्मान करावा. विनंती करते. ठीक. संजय पितळे यांचा सन्मान सुमठाणकर साहेबांनी करावा अशी त्यांना मी विनंती करते. संजयजी पितळे. विभागीय समिती अध्यक्ष मुंबईचे दीपकजी कैतके यांना मी इथे निमंत्रित करते आणि त्यांचा सन्मान समाधानजी जाधव करतील अशी मी त्यांना विनंती करते. श्री दीप
समाधानजी जाधव आणि विचार मंच.
दीपकजी. माननीय आमदार साहेबांनी विजयजी जोशी यांचं यांचा सन्मान करावा. विजयजी जोशी इथे या- येतील अशी त्यांना विनंती.
जोरदार टाळ्या होऊ द्या. आपल्या मातीतल्या सर्वांचा सन्मान होतोय तर टाळ्या. अध्यक्ष यांचा सन्मान माननीय आमदार भीमरावजी केराम साहेब आणि मान्यवरांच्या हस्ते होतो आहे. जोरदार टाळ्या होऊ दे. यानंतर मान्यवरांचे मनोगत आणि मग पुरस्कार वितरण सोहळा पार पडेल. बातम्या लिहितो की जागा रिकाम्या होत्या, खुर्च्या रिकाम्या होत्या, आपण सचित्र छापतो. आपल्यासाठीच आपला सोहळा, आपल्या पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त इथं उपस्थित. या सोहळा झाल्याशिवाय भोजन व्यवस्था नाहीये, त्यामुळे कोणी आसनावरून उठू नये. कृपया पाण्याची व्यवस्था.
पुण्याचे चंद्रसेन जाधव, चंद्रसेनजी जाधव.
आहे तो ते चालवतात. त्या काही वर्षांमध्ये जवळपास एकोणनव्वद राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कार त्यांच्या या प्लॅटफॉर्मला मिळालेले आहेत. हे आज तुम्हा सगळ्यांना सांगण्याचं कारण काय आहे, तर हा असा प्लॅटफॉर्म आहे की जो मेनस्ट्रीम मीडिया नाही. आज असा काळ आहे जिथे मेनस्ट्रीम मीडियाच्या विश्वासार्हतेविषयी प्रश्न आहे, पण त्याच.
या परिषदेचं स्वागत. युट्यूब पोर्टल मीडिया यांची संघटना अधिक मजबूत करण्याचा माननीय साहेबांचा मनोदय आहे. अनिलजी वाघमारे सध्या या परिषदेचे कार्यवाहक, त्यांच्याशी आपण संपर्क करून आपली नावनोंदणी करू शकता. आदिवासी बहुल भागातून सामाजिक उपक्रम राबवत पत्रकारांच्या संघटित लढ्यासाठी सातत्याने पुढाकार घेणारा पत्रकार संघ, त्यांचे उर्वरित पत्रकार संघाचा
सगळ्या जिल्हा पुणे, पुणे विभाग, शिरूर तालुका मराठी पत्रकार संघ.
साक्री तालुका मराठी पत्रकार संघ जिल्हा धुळे यांना नाशिक विभागाचा उत्कृष्ट पुरस्कार प्रदान होत आहे.